WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
गारगोटीत भरदिवसा दरोडा. गारगोटी गडहिंग्लज रोड मुख्य रस्त्यावर असणाऱ्या गणेश नगर येथील राहत्या घरी आज भर दिवसा धाडसी दरोडा. यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण. गारगोटी गणेश नगर येथे राहणाऱ्या शोभा घाडगे यांच्या राहत्या घरात दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान घरात कोणी नसताना अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून 5 तोळे सोन्यासह 10,000 रोख व इतर चांदीचे दागिने लंपास केले. भुदरगड पोलिसांना सदर घटनेची माहिती फोनद्वारे स्थानिक नागरिकांनी दिली. क्षणाचा विलंबही न लावता भुदरगड पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. चोरी ही सराईत पद्धतीने करण्यात आल्याचे पोलिसांच्या निदर्शनात आले. त्यामुळे त्यांनी कोल्हापूरहून ठसे तज्ज्ञ व श्वान पथक पाचारण केले. काही तासातच कोल्हापूरहून श्वान पथक व तसेच ठसे तज्ज्ञ घटनास्थळी पोहोचले. त्याचबरोबर श्वान पथकाने देखील चोरांचा माग काढण्याचा प्रयत्न केला आहे. सदर घटनेची नोंद भुदरगड पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास भुदरगड पोलीस करत आहेत. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.